चेतक इलेक्ट्रिक 3001 स्कूटरचे दिमाखदार लॉन्चिंग नाशिक शहरातील प्रतिष्ठित मुंबई नाका येथे वासन चेतक शोरूममध्ये पार पडला. चेतक इलेक्ट्रिक 3001 स्कूटरचा भव्य आणि दिमाखदार उद्घाटन सोहळा. कार्यक्रमाची सुरुवात झाली स्कूटरच्या अनावरणाने. मान्यवरांच्या हस्ते स्कूटरचे अनावरण करण्यात आले आणि केक कापून या ऐतिहासिक क्षणाचा जल्लोषात स्वागत करण्यात आले. या खास प्रसंगी बुकिंग केलेल्या ग्राहकांना प्रत्यक्ष चाव्या सुपूर्द करण्यात आल्या आणि त्यांचा आनंद द्विगुणित झाला. कार्यक्रमाला विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती लाभली. स्वान प्रॉपर्टीजचे संचालक श्री राजपूत, बजाज ऑटो क्रेडिट लिमिटेडचे ASM Shri Balendra Gaur, वासन ग्रुपचे ॲडमिन मॅनेजर आसिम शेख, जनरल मॅनेजर मंजूर पटेल, वरिष्ठ मॅनेजर दिलीप ओभान, CSM Jaywant Salvi आणि अंकुश, मीडिया ॲडव्हर्टाइजमेंटचे प्रताप पवार आणि वासन चेतकच्या सेल्स अँड सर्व्हिस टीमचे सर्व सदस्य. ग्राहकांचा मोठा प्रतिसाद लाभलेल्या या कार्यक्रमात चेतक इलेक्ट्रिक 3001 स्कूटरच्या डिझाईन आणि अत्याधुनिक फीचर्सबद्दल सर्वांनीच भरभरून समाधान व्यक्त केलं. वासन समूहाने नाशिकमध्ये इलेक्ट्रिक मोबिलिटीच्या नव्या पर्वाची दमदार सुरुवात केल्याचा विश्वास व्यक्त केला. चेतक इलेक्ट्रिक 3001, स्टाईल, परफॉर्मन्स आणि टिकाव यांचा परिपूर्ण संगम. आणि याचबरोबर नाशिकच्या इलेक्ट्रिक वाहनयुगाला मिळाली आहे एक नवी दिशा, एक नवा वेग.
साठी आणि गाडी बघण्यासाठी आलो होतो, पण आम्हाला आज नवीन जे मॉडेल लॉन्च झालं आहे ते खूप आवडलं, त्याचे फीचर्सही खूप आवडले आणि आम्ही लगेच बुकिंग केली, त्याची डिलिव्हरी पण घेऊन जातो, त्याचा आम्हाला खूप आनंद होतो आहे.
रोल आप गाड़ी के।
आज नाशिककरांसाठी खूप आनंदाची बातमी आहे का बजाज ऑटो लिमिटेडने आपली इलेक्ट्रिक वाहन चेतक जी गाडी आहे ती नवीन व्हेरियंट 3001 या नावाने आज आमच्या नाशिक शहरात दाखल झालेली आहे आणि आज मुंबई नाका इथं वासन चेतक शोरूमला त्या गाडीचे खूप मोठ्या प्रमाणावर मान्यवरांच्या उपस्थितीत चांगल्या प्रकारे अनावरणचा कार्यक्रम संपन्न झाला. तसेच आज पहिल्याच दिवशी 15 गाड्यांचा जो लॉट आलेला होता, ते 15चे 15 गाड्या आज आमचे भाग्यवान जे ग्राहक आहेत त्यांना वितरित करण्यात आलेल्या आहे. ही गाडी सर्वात चांगले व्हॅरियंटची बजाज चेतक जी आहे लॉन्च झालेली, तिची बेसिक कॉस्ट 99,900 रुपये आहे. या किमतीपासून या गाडीची सुरुवात होते. हे सर्वसामान्यासाठी पण ही चांगली लाभदायी ठरेल अशी आम्ही इच्छा व्यक्त करतो आणि जे जे आमचे ग्राहक आहे, इच्छुक ग्राहक, त्यांना विनंती करतो, त्यांनी आमच्या वासन चेतक मुंबई नाका, महात्मा नगर, नाशिक रोड, सिडको या शोरूम ठिकाणी संपर्क साधून आपली आवडती बजाज चेतक नवीन व्हेरियंट 3001 ही आपल्या.